त्याला दोनच मुद्दे आहेत. त्यांनी काल पत्रकार परिषद घेतली होती, त्यांचे चार मुद्दे त्यांनी मांडले होते. ते चार मुद्दे आम्ही चारच कालच खुलासा केला होता. मी त्यांना कालच उत्तर आम्ही दिले होते. तर त्यांनी आज दंगा करायचं काय कारण नव्हते. म्हणजे जे त्यांचे चार प्रश्न प्रमुखांना अहवालावर होते, ते जे आम्ही उत्तर काल पत्रकार परिषदेत दिले होते, त्यामुळे त्यांना ते पोचले होते. तरीसुद्धा मी कालही बोललो होतो आणि आजही बोलतो की गोकुळची सभा हे त्याच्या डोक्यात नाही आहे. येणाऱ्या 2-4 महिन्यात निवडणूक आहेत आणि त्याप्रमाणे ते इथं झेंडे बिंडे घेऊन ते करत होतात. तर मी मग प्रास्ताविक सुद्धा सांगितलं की तुमचं 4 महिना करा की तुमचं झेंडे बिंडं काय, आम्ही काय विरोध करतोय? कुणी कुठं लोकशाही उभा राहायचा, झेंडा करायचा, ते आज कशाला तुमची ट्रायल चाललेली आहे? मी 2-3 वेळा बोललो ना माईकवर. त्याच्यामागचं कारण आहे की उद्देश वेगळा आहे. वार्षिक सभा ही निमित्त करून या गोष्टीचं एकमेव चाललेली आहे. कुठल्या तर मतदारसंघातला विषय आहे की कालही मी बोललो की ज्या संचालका आमच्यावर या गोष्टी बोलतात त्यांनी वर्षभरात किती मिटिंग अटेंड केल्यात, किती मुद्दे मांडलेत, किती सहभाग केला हे सांगावं. संचालक बोर्डाचं कर्तव्य केले का? आणि तुम्ही मार्क करा पाहिजे, तुम्ही परत ते रिवाइंड करा. संघ त्यांचा, ते त्यांचा कारभार, अशा पद्धतीने त्यांचं काय माहीत होतं. गोकुळ आपलं म्हटलं तर विकास होईल, ती भूमिका त्यांची दिसली नाही. शेवटी त्यांच्या सासऱ्याच्या ताब्यासोबत 35 वर्ष संघ होता. त्यामुळे गोकुळ आपला हा शब्द गेला, त्यांचा संघ ती करायला त्यांचं तिने बघावं करावं अशा पद्धतीचे त्यांच्या कालचे ते तुम्ही तुमचे त्याचे माईक हे बघा, म्हणजे व्हिडिओ बघा. हे जर त्यांची भावना कारण आपण त्यात नाही आहे, आपला काय संबंध आणि आपण वेगळं काय तर बोलायचं असं डोक्यात डोक्यात आहे. कोर्टासारखी चौकशी करून इनकर्म चौकशी करायचं नाही. सहकार आहे, सहकारात ऐकून घ्या, तुम्हाला ओपन फील्ड आहे, तुम्हाला मतं मांडण्याची भूमिका आहे, तुमचं निरसन करावं, तुमची मतं तुम्ही अभ्यास करून बोलावं आणि त्यानंतर भाग घ्यावा आणि आपले असल्या संचालक एकोपा करावा. मी काल प्रश्न त्यांना विचारलेला आहे, तुम्ही चौघं निवडायला मग तुमचे 3 कुठे गेलीत? पडलेले उमेदवार तुमच्यावर बहुतांश नाही आहेत. ह्याचा अर्थ तुमची भूमिका लोकांना मान्य नाही आहे. तुम्ही कुठं तर संघाची बदनामी करण्यासाठी इनडायरेक्ट प्रयत्न करता. ही जो उत्पादक शेतकरी आहे, भगिनी आहे, त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि संघ हा प्रगती करत असताना तुम्ही वेगळ्या पद्धतीने गालबोट लावायचा प्रयत्न करत आहे, ही माझी भूमिका आहे. आता अजूनही ह्याच्यापेक्षा 2-3 तास चालू होती, पण किमान लोकांनी माझ्या चिठ्ठ्यासारख्या लोकर डायरेक्टरांच्या की जरा लोकर आठवा की एक लय लांबच लांब आलं मालूम म्हणून जर आटोपती घेतली आणि मी 2 तास चालणार होतो. कुठेही संचालक बोर्डाचा हा दिवस नाही आहे. जो उत्पादक शेतकरी आहे, जो सभासद आहे, जे अहवाल साला जे सभासद आहेत त्यांची असलेल्या प्रतिनिधींनी विचारायचे प्रश्न आहेत. आजची मिटिंग त्यांनी लेखी प्रश्न द्यायचे असतात, त्यांची उत्तरं आम्ही वाचलेली जाईत, सगळ्यांची वाचलेली आहेत किंवा इथं आयत्यावेळी विचार करायचा आहे आणि ह्याच्या गोष्टी करायच्या आहेत. पण संचालकांना मात्र 12 महिने ज्या मिटिंग होते तिथं आपली भूमिका मांडायची आहे आणि धोरण ठरवण्यात भाग घ्यायचा आहे आणि तो ते त्यांनी भूमिका आपली सोडून बाकीची भूमिका करायला आहेत. तुम्ही अभ्यास केला काय की जनतेने त्यांना व्यासपीठावर बसायची परवानगी दिलेली आहे. त्यांचं आज मला वाटतं खुर्चीसुद्धा त्यांची लावलेली लेबल आहे बघा शेवटच्या कोपऱ्यात. आता किती वर्ष आहे, तिसरं का चौथं निवडून आलेलं काय मला माहीत नाही, तरीसुद्धा जनतेने यांना वरती दिलं, ते खाली वरती यायला तयार नाहीत. मग आता काय ह्यांना जर खालीच बसायचं असेल मी तर काय करणार आता हो.
हे जनतेने तुम्हाला वरती बसवून व्यासपीठ दिला असेल सुद्धा तुम्ही वरती यायला तयार नाही आहेत. तर कदाचित आता काय मला काय काय बसवणार नाही, पण त्यांनी जर असं ह्यामध्ये जरा सुबुद्धी यावी परमिशन. हां, आमच्याकडं ही अशी पद्धत नाही आहे की कुठल्या संचालकांना वेगळ्या पद्धतीनं कमी करणे. त्यांनी समजून घ्यावं यावं, कारण ते येऊन सह्या करतात, आम्ही कधी विचारत नाहीत आणि आजही सुद्धा सह्या केल्या तर आम्ही ते घेऊ, पण त्यांनी सभा घ्यावा. त्यांची पहिली टर्म आहे, ह्या क्षेत्रातला अभ्यास त्यांना कदाचित कमी असेल, मी असं म्हणा नाही ह्या क्षेत्रातला, दुसऱ्या क्षेत्राचा अभ्यास जास्त असेल, मी असं म्हणा नाही ते क्वालिफाईड आहेत, पण ह्या सभा ह्याच्या क्षेत्रातला अभ्यास करून ह्याची जी भूमिका करावी आणि मांडावं. आणि आम्ही असं म्हणत नाही की आम्ही बरोबर असं म्हणणार नाही, पण चांगल्या सूचनासुद्धा त्यांनी मांडाव्यात. ती भूमिका मला आज एखादी दिसलेली नाही.